सस्नेह निमंत्रण. समस्त टोपे पाटील व कराळे पाटील परिवाराच्या वतीने मंडळी आपणास विवाह सोहळ्याचे सस्नेह निमंत्रण. चिरंजीवी सौभाग्य सकलकांक्षिणी मेधा कैलासवासी नामदेव विठोबा टोपे यांची नात व सौभाग्यवती संध्या व श्री किसन नामदेव टोपे यांची ज्येष्ठ कन्या, राहणार वाकी, तालुका खेड, जिल्हा पुणे व चिरंजीव भानुदास कैलासवासी निवृत्ती नामदेव कराळे यांचे नातू व सौभाग्यवती इंदुबाई व श्री लक्ष्मण निवृत्ती कराळे यांचे ज्येष्ठ चिरंजीव, मुक्काम सुदवडी, पोस्ट सुदुंबरे, तालुका मावळ, जिल्हा पुणे यांचा शुभविवाह सोहळा शनिवार दिनांक तेरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटे या शुभमुहूर्तावर करण्याचे योजिले आहे. विवाहस्थळ सीझन बँक्वेट हॉल, गट नंबर एकशे सहा, लक्ष्मी चौक, सिटी प्राईड स्कूल जवळ, देहू आळंदी रोड, चिखली, पुणे या ठिकाणी. हळदी समारंभ शनिवार दिनांक तेरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता विवाहस्थळी. निमंत्रक श्री पोपट विठोबा टोपे, श्री प्रकाश नामदेव टोपे, श्री किसन नामदेव टोपे, श्री संदीप तुकाराम टोपे, समस्त टोपे परिवार व आप्तेष्ट. तेव्हा मंडळी, समस्त टोपे पाटील व कराळे पाटील परिवाराच्या या निमंत्रणास मान देऊन व हेच निमंत्रण समजून लग्नाला नक्की यायचं हं, सहकुटुंब सहपरिवार. धन्यवाद.